श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रिय श्रोत्यांनो, आज आपण एका अत्यंत गूढ पण जीवनाला दिशा देणाऱ्या विषयावर चिंतन करणार आहोत. ते म्हणजे कर्मयोग. कर्म कर आणि फळाची चिंता सोड. जीवनात प्रत्येकजण काही ना काही करत असतो. कोणी नोकरी करतो, कोणी व्यवसाय करतो, कोणी घर सांभाळतो, तर कोणी अभ्यास करतो. पण एक गोष्ट सगळ्यांमध्ये समान असते, फळाची चिंता. माझं काम यशस्वी होईल का? मला त्याचं फळ मिळेल का? लोक काय म्हणतील? ही चिंता आपल्या मनाची शांतता हिरावून घेते. पण आज आपण भगवद्गीतेतील श्रीकृष्णाचा अमृत संदेश आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य विचार यांच्या प्रकाशात कर्मयोग समजून घेणार आहोत. चला तर मग अंतर्मन शांत करा, डोळे हलकेच मिटा आणि आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे कर्मयोग म्हणजे काय? भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाचा विचार करू नकोस, ते भगवंत तुला देणारच आहेत. हा श्लोक फक्त शब्द नाही, तो जीवनाचं तत्वज्ञान आहे. कर्मयोग म्हणजे काय? स्वतःच्या कर्तव्याचे निष्ठाने पालन करणे, पण त्याच्या परिणामाशी आसक्ती न ठेवणे. आज आपण काम करतो, पण मनात सतत गणित सुरू असतं. मला किती फायदा होईल, माझं कौतुक होईल का? हीच आसक्ती दुःखाची मुळं आहे. फळाची चिंता का सोडली पाहिजे? जेव्हा आपण फळाची चिंता करतो तेव्हा मन अस्वस्थ होतं, भीती निर्माण होते. अपयश आलं की निराशा येते, यश आलं की अहंकार वाढतो. दोन्ही परिस्थितीत मन अस्थिरच राहतं. स्वामी महाराज नेहमी म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य म्हणजेच कर्मयोगाचं सार आहे. जर परमेश्वरा आपल्या पाठीशी आहेत तर आपण फळाची चिंता का करायची? याबाबत एक प्रेरणादायक कथा आहे, ती ऐकूया. एक शेतकरी होता. तो रोज प्रामाणिकपणे शेतात मेहनत करत असे. कोणी विचारलं, तुला कसं माहीत की पाऊस पडेल आणि पीक येईल? तो हसून म्हणाला, मी माझं काम करतो, पाऊस पाडणं देवाचं काम आहे. हा शेतकरी म्हणजेच कर्मयोगी. तो निसर्गावर विश्वास ठेवतो, तो परमेश्वरावर श्रद्धा ठेवतो. तो परिणामावर नव्हे तर कर्मावर लक्ष केंद्रित करतो. स्वामी महाराज आयुष्यभर लोकांना एकच संदेश देतात, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे कर्म करत राहण्याची शक्ती आणि सबुरी म्हणजे फळ येईपर्यंत धीर धरणे. अनेक भक्त स्वामींकडे समस्या घेऊन येत असत. स्वामी त्यांना म्हणत, कर्म करत राहा, वेळ आल्यावर सर्व ठीक होईल. त्यांनी कधीच लोकांना आळशी बनवलं नाही. त्यांनी लोकांना कर्मयोग शिकवला.
आजच्या युगात आपण स्पर्धेत अडकलो आहोत. सोशल मीडियावर तुलना, ऑफिसमध्ये तुलना, नात्यांमध्ये अपेक्षा. पण जर आपण कर्मयोग स्वीकारला तर आपण आपलं सर्वोत्तम देऊ, इतरांशी तुलना करणार नाही. मन कायम शांत राहील आणि आत्मविश्वास वाढेल. काम करताना पूर्ण मनाने करा, परिणाम देवावर सोडा. मग आपण असं म्हणतो, अपयश आलं तर काय? अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त एक अनुभव आहे. भगवान रामांनी वनवास स्वीकारला, पांडवांनी अन्याय सहन केला, तरी त्यांनी कर्म सोडलं नाही. स्वामी महाराज म्हणतात, ज्यांचं कर्म शुद्ध आहे त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. अपयश म्हणजे देवाने दिलेला धडा आहे, तो आपल्याला अधिक मजबूत बनवतो. जेव्हा आपण फळाची चिंता सोडतो, ताण कमी होतो, झोप अधिक चांगली लागते, मन पण प्रसन्न राहतं, देवावर विश्वास वाढतो. हीच खरी संपत्ती आहे. कर्मयोग म्हणजे फक्त काम नाही, ती साधना आहे. जेव्हा आई प्रेमाने स्वयंपाक करते ते कर्मयोग आहे. जेव्हा शिक्षक निष्ठेने शिकवतो ते कर्मयोग आहे. जेव्हा डॉक्टर रुग्णाची सेवा करतो ते सुद्धा एक प्रकारचे कर्मयोगच आहे. प्रत्येक कर्म जर देवाला अर्पण केलं तर ते पूजा बनतं. यामध्ये अहंकाराचा त्याग हा सर्वात महत्त्वाचा आहे. फळाची अपेक्षा म्हणजेच अहंकार. मी केलं, माझ्यामुळे झालं. पण खरं पाहिलं तर प्रत्येक यशामागे देवाची कृपा असते. स्वामी म्हणतात, सगळं माझं नाही, सगळं त्याचं आहे. जेव्हा आपण नम्र होतो तेव्हा जीवन सुंदर होतं. आजपासून आपण एक संकल्प करूया. आज या क्षणी आपण ठरवूया, मी माझं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेल. मी फळाची चिंता करणार नाही. मी देवावर पूर्ण विश्वास ठेवेल आणि मी प्रत्येक कर्म देवाला अर्पण करेल. प्रिय श्रोत्यांनो, कर्मयोग आणि जीवन जगण्याची सर्वोत्तम पद्धत आहे. कर्म करत राहा, मनात श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि लक्षात ठेवा, कर्म कर आणि फळाची चिंता सोड. स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. भगवंत तुमचं रक्षण करतील. तुमचं प्रत्येक कर्म यशस्वी हो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवा. लवकरच पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक विषयासह. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.